धर्मवीर 2 सिनेमाचा पोस्टर लॉन्च सोहळा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते संपन्न. 9 ऑगस्टपासून संपूर्ण जगभरात प्रदर्शित होणार. गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट सांगणारा धर्मवीर 2 या सिनेमाचा पोस्टर लॉन्च सोहळा रविवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी पार पडला. सुप्रसिद्ध अभिनेता बॉबी देओल, सुप्रसिद्ध दिग्दर्शक सचिन पिळगावकर, महेश कोठारे, महेश मांजरेकर आणि सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. येत्या 9 ऑगस्ट रोजी ऑगस्ट क्रांती दिनाचं औचित्य साधून हा सिनेमा प्रदर्शित होणार आहे. विशेष म्हणजे एकाच दिवशी मराठी आणि हिंदी या दोन भाषांमध्ये संपूर्ण जगभरात हा सिनेमा प्रदर्शित केला जाणार आहे. धर्मवीर 2 या चित्रपटाची निर्मिती झी स्टुडिओज आणि साहिल मोशन आर्ट्स या निर्मिती संस्थेचे मंगेश देसाई, उमेश कुमार बन्सल यांनी केली आहे. तर कथा, पटकथा, संवाद आणि दिग्दर्शक अशी चौफेर भूमिका प्रवीण तरडे यांनीच निभावली असून महेश लिमये यांनी कॅमेरामॅन म्हणून काम पाहिलं आहे. नोव्हेंबर महिन्यात या चित्रपटाचं चित्रीकरण सुरू करण्यात आले होते. धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे या चित्रपटातून स्वर्गीय आनंद दिघे यांचा जीवन प्रवास मांडण्यात आला होता. अभिनेता प्रसाद ओक याने स्वर्गीय आनंद दिघे साहेबांची भूमिका साकारली होती. सिनेमाच्या या भागात देखील प्रसाद ओक दिघे साहेबांच्या भूमिकेत दिसणार असून अभिनेता क्षितिज दाते हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भूमिकेत दिसेल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी बोलताना म्हटलं, स्वर्गीय गुरुवर्य आनंद दिघे यांचा जीवन प्रवास मांडण्याचा प्रयत्न धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे या सिनेमातून करण्यात आला होता. आता धर्मवीर 2 या सिनेमाद्वारे साहेबांचं हिंदुत्व आणि सर्वसामान्य लोकांसाठी त्यांनी केलेला संघर्ष लोकांसमोर येणार आहे. तसेच त्यांनी दाखवलेल्या मार्गावर चालताना मी केलेला संघर्ष आणि माझी वाटचाल देखील या सिनेमातून पाहायला मिळेल, असं शिंदे यांनी स्पष्ट केलं. तर या सिनेमाला शुभेच्छा देताना ज्येष्ठ अभिनेता अशोक सराफ, ज्येष्ठ दिग्दर्शक सचिन पिळगावकर आणि निर्माते दिग्दर्शक महेश कोठारे यांनी संपूर्ण टीमचे अभिनंदन केलं आहे. तसेच धर्मवीरचा पहिला भाग संपताच या सिनेमाचा दुसरा भागही येणार याची प्रेक्षकांना कल्पना होती. या सिनेमाद्वारे स्वर्गीय आनंद दिघे यांची पुढची गोष्ट प्रेक्षकांना पाहायला मिळेल. तसेच क्षितिज दाते यांच्या रूपाने मुख्यमंत्री होण्याआधीचे एकनाथ शिंदे पाहायला मिळतील अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. तर बॉलिवूड अभिनेता बॉबी देओल यांनी या सिनेमाच्या दुसऱ्या भागाचं स्वागत करून पहिल्या भागाप्रमाणे दुसरा भागही प्रेक्षकांना नक्की आवडेल अशा शुभेच्छा दिल्या आहेत.
वर्ल्ड कप जल्लोषाच्या नावाखाली रेव पार्टी, ठाण्यात चालले काय? जितेंद्र आव्हाडांचा धक्कादायक आरोप. ठाण्यात रेव पार्टीचं आयोजन करण्यात आल्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी ठाण्यातील येऊर येथे रेव पार्टी झाल्याचा दावा केलाय. पुण्यातील फर्ग्युसन रस्त्यांवरील L3 बारमध्ये झालेल्या ड्रग्ज पार्टी प्रकरणात ड्रग्जचा पुरवठा करणाऱ्या साखळीवर पुणे पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारल्यानंतर आता ठाण्यातून धक्कादायक माहिती समोर आली आहे. ठाण्यात रेव पार्टीचं आयोजन करण्यात आल्याचा खळबळजनक आरोप शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. बेकायदेशीर बार आणि रेस्टॉरंट्सला अभय कुणाचा आहे असा सवाल जितेंद्र आव्हाड यांनी विचारलाय. यावेळी येऊरमध्ये क्रिकेटप्रेमींचा धिंगाणा, गोंगाटाविरोधात आदिवासी पर्यावरणवाद्यांचं आंदोलन सुरू झालं होतं. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील येऊर परिक्षेत्रात बेकायदा हॉटेल ढाबे उभारण्यात आले आहेत. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील असूनही रात्री 11 नंतर अनेक हॉटेल या भागात बेकायदेशीरपणे सुरू असतात. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील येऊर परिक्षेत्रात सूर्यास्तानंतर प्रवेशबंदी असतानाही शनिवारी रात्री येथे हजारोंच्या संख्येने ढाबे हॉटेलमध्ये भारत आणि दक्षिण आफ्रिका अंतिम सामना पाहण्यासाठी तरुण तरुणी जमले होते. मद्यप्राशन करून तरुण तरुणी येथे गोंधळ घालत होते, त्यामुळे येथील ग्रामस्थ हैराण झाले होते. या सर्व प्रकरणानंतर संतापलेल्या आदिवासी आणि पर्यावरणवाद्यांनी येऊरच्या प्रवेशद्वारावर आंदोलन केले.
ताडोबाला लागू आहे, संजय गांधी नॅशनल पार्क म्हणजे इथेच लागू आहे, बोरिवलीच्या इथे. हा संजय गांधी नॅशनल पार्कला जाणारा रस्ता आहे. जरी येऊर महसुली तालुका असला तरी त्याचा प्रवेश जो आहे तो संजय गांधी नॅशनल पार्कमध्ये आहे. आज संजय गांधी नॅशनल पार्कचा एरिया आहे, त्यामुळे पोलिसांना ह्याच्यावर कारवाई करावीच लागेल, फॉरेस्टवाल्यांना ह्याच्यावर कारवाई करावीच लागेल. आणि सर्व उच्च न्यायालयाने हा निकाल दिलेला आहे. हे बघा, त्यांनी लिहिलेलं आहे, वन्य संरक्षण दृष्टीने यांनी येऊरकडे गावाकडे सामान्यांना सकाळी 18, सायंकाळी 18 वाजता नंतर आणि सकाळी 7 वाजता सूर्यास्तापासून सूर्योदयापर्यंत वाहतूक प्रवेश करता येणार नाही, एवढं स्पष्ट लिहिलं आहे. एक्साईज डिपार्टमेंटला दारूच्या परमिशन मिळतात कशा, जेव्हा फायर NOC नाही, जेव्हा प्लॅन मंजूर नाहीत, तेव्हा एक्साईज डिपार्टमेंट NOC देतं कसं? कसं देतं?
साठे लोटे का यांचं या संदर्भात जसं आरोप.
प्रशासन, हॉटेल यांचं साटेलोट आहे. एक्साईजवाले खाली इथे जवळजवळ वरती 100 बार आहेत. एक्साईजवाल्यांना पोलीसवाल्यांना माहीत नाही काय? या सगळ्यावर न जाता ज्या दिवशी ह्यांना त्रास होतो, जे आदिवासी आहेत, इथले मूळ निवासी आहेत, येऊर गावात यांचा जन्म झाला, हिचा झाला असेल, याचा झाला असेल, हिचा झाला असेल. मी इथे 40 वर्ष येतो, मी अनेक गावकऱ्यांना स्वतः ओळखतो. शांतपणाने राहणारे गाव आहे, यांच्यात कुठलंही दारूचं व्यसन नाही. एवढंच नाही, हे पोलीस पण त्याला साक्ष आहेत. इथे कधीही गुन्हेगारीकरण होत नाही. कुठल्या पोराला आदिवासी पोरांनी पोरीला आदिवासी पोरांनी छेडलंय कधी आदिवासींनी कोणा पोरीशी गैरव्यवहार केलाय? कित्येक वेळा जंगलामध्ये मुलगा आणि मुलगी बसलेले असतात, आदिवासी बघत पण नाहीत. बलात्काराचं एक तरी केस रजिस्टर आहे का विचारा पोलिसांना. 376 रजिस्टर आहे तुमच्याकडे एका तरी आदिवासी विरुद्ध? म्हणजे गेल्या 30 वर्षापासून नाही. असं इतकं चांगलं वागत असताना त्यांना असं छळणं योग्य आहे. आणि मला स्वतःला अनुभव येतो, इतका ट्रॅफिक असतो, इतका ट्रॅफिक असतो, विचारता सोय नाही. आता खाली तुम्हाला 10 वाजल्यानंतर फटाके वाजवता येत नाही, म्हणून लग्न वरती लावायची स्टाईल झाली. आणि ते लग्न लावायला येणारे हजार हजार गाड्या घेऊन येतात. कसं झेपणार आहे जंगलात? नॉईज पोल्युशन, व्हॉइस पोल्युशन, आणि आपण आपण कुशाल वेगवेगळ्या गमज्या मारत असतो. सगळ्या सगळ्या मोठ्या धेंडांची हॉटेल आहेत, खालचे सगळे राजकीय पुढारी त्यांची वरती हॉटेल आहेत.
खाली बुलडोजर चालले आहेत, मात्र वरती बुलडोजर चालेल का?
नाही, मला खालच्याबद्दल तर काहीच बोलायचं नाही. खालचं मी उद्या खाली उद्या विधानसभेत बोलणार आहे, कोणाचे हॉटेल कुठले आहेत, त्यांना कसे वाचवले जातात ते सगळं उद्या बोलणार आहे. असं बरोबर. माझं म्हणणं एकच, हे मूळ रहिवासी आहे, त्यांची तक्रार असेल तर ती मान्य करून त्याच्यावरती तुम्हाला उपाय योजावे लागतील. जर उच्च न्यायालयाने सांगितलं हे करायचं नाही तर तुला मला ते मान्य करावंच लागेल.
का वाटतं न्याय मिळेल का? तक्रार घेतील का? पोलिसांचं म्हणणं आहे आता नाव.
आता तरी म्हणताय तो, नाहीतर आम्हाला स्वतःला उच्च न्यायालयात जावं लागेल. असं आहे की मला कोणाची नोकरी खायची नाही. उद्या जर विधानसभेत हा विषय निघाला आणि हे व्हिडिओ जर गेले तर पोलीस आणि फॉरेस्ट दोघांमध्ये अडचणी येते. हे साधी माणसं नाही आहेत. आदिवासींवरचा अत्याचार समाज सहन करत नाही. ती गरीब माणसं आहेत, ती आपली उपजीविका कुठेतरी थोडे तांदूळ उगवून आणि छोट्या छोट्या पैशामध्ये आपली उपजीविका चालवत असतात. त्यांच्यासमोर असे अश्लील चाळे करणं, मोठ्या मोठ्याने धाड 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 म्युझिक लावणं, इतके सुंदर पक्षी आणि इतके सुंदर प्राणी येऊरमध्ये होते, आता तुम्हाला एकही दिसणार नाही.
का वाटतं मुंगेंटीवारनी?
साधी चिमणी नाही, आता साधी चिमणी नाही. इथे तुम्हाला इतके विविध तऱ्हेचे पक्षी आणि प्राणी बघायला मिळायचे की विचारता सुद्धा.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते.
8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
भारतीय क्रिकेटर अजिंक्य रहाणे यांच्या हस्ते फॉर्टिस हॉस्पिटल मुलुंड येथे स्पोर्ट्स इंजुरी क्लिनिकचं उद्घाटन. फोर्टिस हॉस्पिटल मुलुंडने त्यांच्या अत्याधुनिक स्पोर्ट्स इंजुरी क्लिनिकच्या उद्घाटनाची अभिमानानं घोषणा केली. यासह खेळादरम्यान होणाऱ्या दुखापती आणि पुनर्वसनासाठी प्रगत केअरमध्ये नवीन मानक स्थापित केलं. प्रख्यात भारतीय क्रिकेटर अजिंक्य रहाणे तसेच फोर्टिस हॉस्पिटल मुलुंड येथील Arthroscopy and Sports Medicine Doctor Sanesh Tuteja, Fortis Hospital मुंबईच्या व्यवसाय प्रमुख डॉक्टर एस नारायणी आणि फोर्टिस हॉस्पिटल मुलुंडचे फॅसिलिटी डायरेक्टर डॉक्टर विशाल बेरी यांच्या हस्ते क्लिनिकचं उद्घाटन करण्यात आले. हा विभाग ॲथलीट्स व सक्रिय व्यक्तींना खेळादरम्यान होणाऱ्या दुखापतींवर उपचार करण्यासाठी विशेष सेवा देईल. फोर्टिस हॉस्पिटल मुलुंडचे स्पोर्ट्स इंजुरी क्लिनिक विशेष स्पोर्ट्स इंजुरी केअरसाठी वाढत्या गरजेची पूर्तता करण्यासाठी डिझाईन करण्यात आलं आहे. सर्वसमावेशक ऑर्थोपेडिक सेवा, फिजिओथेरपी, प्रगत पुनर्वसन आणि बहुआयामी दृष्टिकोनासह या विभागाचा ॲथलीट्स व सक्रिय व्यक्तींना सर्वोत्तम केअर सेवा देण्याचा मनसुबा आहे. या आवश्यक ऑफरिंगमधून खात्री मिळते की तज्ज्ञ रुग्णांकडे लक्ष देतील आणि रुग्णांना सर्वांगीण केअर मिळेल. स्पोर्ट्स इंजुरी क्लिनिक प्रभावी रिकव्हरी व दुखापतींवर प्रतिबंध घालण्यासाठी सानुकूल केअर देण्याप्रती समर्पित आहे. तर यावेळी स्पोर्ट्स इंजुरी क्लिनिकचे कार्यसंचालनावर देखरेख ठेवणारे फोर्टिस हॉस्पिटल मुलुंड येथील Consultant Arthroscopy and Sports Medicine Doctor Sanesh Tuteja म्हणाले, गेल्या काही दशकांमध्ये मेडिकल सायन्सनं झपाट्यानं प्रगती केली आहे, ज्यामुळे उपचार करता येतील अशा स्थितींची व्याप्ती व गुंतागुंत वाढले. स्पोर्ट्स इंजुरी क्लिनिकमध्ये आम्ही खेळादरम्यान होणाऱ्या दुखापतींवर उपचार करण्यासाठी पुरावा आधारित सर्वोत्तम दृष्टिकोन प्रदान करण्याप्रती कटिबद्ध आहोत, ज्याला सर्वात प्रगत उपकरण आणि उच्च कुशल स्पेशालिस्टचं पाठबळ आहे. या विभागासह आमच्या रुग्णांना त्यांच्या क्रीडा संबंधित दुखापतींसाठी एकाच छताखाली सर्वोत्तम सोल्युशन देण्याचा उद्देश आहे. तर स्पोर्ट्स इंजुरी क्लिनिकचं उद्घाटन केलेले भारतीय क्रिकेटर अजिंक्य रहाणे म्हणाले, ॲथलीट सर्वोत्तम कामगिरी करताना दररोज आपल्या शारीरिक मर्यादांना दूर करण्याचा प्रयत्न करतात. मैदानावर दुखापती होणं हे स्वाभाविक असलं तरी तज्ज्ञ केअर आणि प्रगत उपचार उपलब्ध असल्यास आम्हा खेळाडूंची कामगिरी व रिकव्हरीमध्ये मोठा बदल घडून येऊ शकतो. तसेच दुखापतीमधून लवकर बरे होत आम्ही पुन्हा मैदानावर उत्तम कामगिरी करण्यास सुसज्ज होऊ शकतो. विशेषतः ॲथलीट्स करता विशेष स्पोर्ट्स इंजुरी क्लिनिकच्या गरजेकडे दुर्लक्ष करता येऊ शकत नाही, असं अजिंक्य रहाणे म्हणाले आहेत. यावेळी मोठ्या उत्साहात स्पोर्ट्स इंजुरी क्लिनिकचं उद्घाटन पार पडलं आहे.
आज फोर्टिस मुलुंड में हमने स्पोर्ट्स इंजरी क्लिनिक लॉन्च किया है. ये हॉस्पिटल में हम 20 साल से ऑर्थोपेडिक्स में जो भी स्पेशलिटी है, हम बहुत कुछ करते आए हैं. आज के दिन, आज का रिक्वायरमेंट है, बहुत सारे लोग स्पोर्ट्स खेलते हैं, फिजिकल एक्टिविटी सबका बड़ा है और इसमें इंजरीज होने के बहुत सारे चांसेस हैं और इसका ट्रीटमेंट थोड़ा स्पेशलाइज्ड रहता है. स्पेशल डॉक्टर रहते हैं, स्पेशल इक्विपमेंट रहते हैं, स्पेशल ओटी रहता है, वो सब और रिहैब के साथ ये सब हमने एक साथ अंडर वन रूफ ला के ये स्पेशलिटी क्लिनिक लॉन्च किया है. इसमें ऐसा है कि कोई भी स्पोर्ट्स परफॉर्मेंस एनहांसमेंट भी हम देखना चाहते हैं और ये सब में तो mental health, physical health, nutritional सब कुछ साथ में जाता है. तो ये सब एक कॉम्पोजिट पैकेज करके हम ये सर्विसेज ऑफर करेंगे.
जैसे मैंने बताया पहले कि जो स्पोर्ट्स इंजरीज है, उसमें एक गैमेट ऑफ इंजरीज रहती है, मतलब एक पर्टिकुलर टाइप है. फॉर एग्जांपल, ज़्यादा कॉमन रहता है टेंडन्स के इंजरीज, लिगामेंट्स के इंजरीज, कोई कोई अलग प्रकार के फ्रैक्चर्स, ठीक है, मेनिस्कस जो रहते हैं उनके इंजरीज, शोल्डर डिसलोकेशन हो जाते हैं, रोटेटर कफ टेयर्स हो जाते हैं. तो इस प्रकार के इंजरीज हम इसमें को पे फोकस रहेगा हमारा डील करने को. और एथलीट्स के लिए तो एक प्रोसेस ही रहता है of warm up, proper technique, increase intensity and then recovery पे फोकस करना, न्यूट्रिशन पे फोकस करना. सो this will be the ये हमारा फोकस रहेगा कि ये सब एस्पेक्ट्स पे हम उन पे उनके साथ बात करें और एडुकेट करें.